सोलापूरच्या चिंचोळी एम I D सीत रेशनिंगचा तांदूळ पॉलिश करून परदेशात पाठवण्याचा काळाबाजार उघडकीस आलाय. प्रहार जनशक्ती पक्षाने जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे.
कर्नाटक आणि सोलापूरमधील तांदूळ जमा करून तो पॉलिश करून निर्यात केला जात असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे अजित कुलकर्णी यांनी दिली. हा काळा बाजार रोखण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. कारवाई न झाल्यास प्रहार स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. चिंचोळी एम I D सीतील राईस मिलवर तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी पुरवठा विभागाकडून कोणती कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष Solapur. Chincholi M I D C येथे वसीम राईस नावाची मिल आहे, जेणेकरून जे काही एकत्र धान्य जे राशन दुकान कर्नाटकचं असेल किंवा सोलापूर शहर व जिल्ह्यातील राशनचा माल जो एकत्रित करून पॉलिश करून हा एक्सपोर्ट करतो, याच्यावर यांनी लाखो करोडो रुपयाची माया जमवलेली आहे. सध्या पूरग्रस्तांची सोलापूर जिल्हा असेल महाराष्ट्रामध्ये याला धान्य वाटप करायचा शासनाने परवाना दिलेला आहे, पण असं पूरग्रस्ताची परिस्थिती असतानासुद्धा पूरग्रस्तांना लोकांना खायला अन्न मिळत नाही, या सगळ्या गोष्टी माहीत असतानासुद्धा हा एक्सपोर्ट करतो. एक्सपोर्ट कमवून महाराष्ट्रातील लोकं मेले, सामान्य जनता मेली तर याला काही फरक पडत नाही. हा एक्सपोर्ट करून लाखो रुपये कमवण्याच्या मार्गामध्ये म्हणजे लागलेला आहे. जेणेकरून हे सर्व गोष्टी माहीत असताना काही दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांच्या इथं आम्ही बारदाने राशनचे टाकून आंदोलन केलं असता दुसऱ्या दिवशी लगेच कारवाई झाली. तर आज तागायत आम्ही पत्र देऊन जवळजवळ एक दहा दोन हजार पंचवीसला पत्र दिलेलं आहे, पंधरा दिवस उलटले तरी अजून संबंधित त्या खालू उर्फ मैनू याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई झालेली नाही. जेणेकरून ही कारवाई होणं फार गरजेचं आहे. याचा चेला आहे रोहित पाटील यांनी, यालासुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेतून मी इशारा देतो की तू खरंच आणि याच्यामध्ये जर कारवाई आज तागायत का केली नाही तर असं प्रश्नचिन्ह म्हणजे सामान्य जनतेत किंवा आमच्या मनामध्ये उद्भवतं की या अधिकाऱ्यांचं यामध्ये काहीतरी लागेबांधे आहेत का, देणं घेणं आहेत का, आर्थिक तडजोड्या झालेत का, या सर्व गोष्टीचा या सर्व गोष्टीचं उत्तर संबंधित सरडे साहेबांनी देणं फार गरजेचं आहे. आणि यापुढची आमची दिशा राहील, जर चार आठ दिवसात संबंधित या गोष्टीवर त्या ख मैनुद्दीन शेखवर आणि रोहित पाटलावर हे धान्य एक्सपोर्ट करून परदेशात काळी माया जमवतात, राशनचं धान्य एक्सपोर्ट करून काळी माया जमवतात, यांच्यावर कारवाई नाही झाली तर आक्रमकरित्या अचानकपणे सरडे साहेबांच्या जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा आणू किंवा अचानकपणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.